महाराष्ट्र उद्योग नेटवर्क ही संस्था उद्योजकांना त्यांचा व्यवसाय ऑफलाईन पद्धतीने व ऑनलाईन पद्धतीने कसा वाढवायचा यावर मार्गदर्शन करते. संस्थेचे फाउंडर श्री धर्मेंद्र नलावडे हे सायबर एक्सपर्ट असून उद्योजकांबरोबर होणाऱ्या डिजिटल फसवणुकीपासून उद्योजक कसे लांब राहू शकतात व आपला उद्योग व्यवसाय कसा वाढवू शकतात याच्यावर सतत मार्गदर्शन करतात. महाराष्ट्र उद्योग नेटवर्कच्या व्यावसायिक मीटिंग ठाणे, बदलापूर, कल्याण, टिटवाळा, डोंबिवली, दादर, नवी मुंबई या सर्व ठिकाणी होतात. आपल्यालाही आपला उद्योग व्यवसाय वाढवायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता.
तुम्हालाही यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला भेटा.